आपण सगळे आयुष्यभर काहीतरी मिळवण्यासाठी धावत असतो. पैसा, पद, नाव, मान. पण कधी विचार केलाय का, मिळवणं एवढं महत्त्वाचं आहे का? कधी कधी काहीतरी देण्यात, कोणाचं तरी हसू पाहण्यात जास्त समाधान मिळतं, बरोबर ना? तर आज आम्ही ठरवलं थोडासा वेळ आपल्या समाजासाठी, ज्येष्ठ नागरिकांसाठी देऊया आणि म्हणून आम्ही निघालो वृद्धाश्रमाच्या दिशेने, ज्याचं नाव आहे स्वराज्य निवारा केंद्र, राजवाडी फाटा, महाड, जिल्हा रायगड. तर आज आम्ही ठरवलं आज आपण सगळे त्यांच्यासोबत वेळ घालवूया, गप्पा मारूया, जेवण वाटूया. पण जेवण हे फक्त पोटभराचं नसतं, ते माणुसकीचं असतं. प्रेमानं दिलेलं एक घास आणि हसतमुखाने घेतलेलं जेवण याहून मोठा प्रसाद नाही, बरोबर ना? त्यांच्या डोळ्यातला आनंद, ते चमकतं हसू, या सगळ्यांनी आमचा थकवाच गेला. तर आजचा हा जो स्वयंपाक आहे याची ऑर्डर आम्ही या खांडेकर आजींना दिली होती. तर एक कौतुकास्पद गोष्ट सांगायची झाली तर यांचं वय आहे पंच्याहत्तर शहात्तर आणि यांनी हा अख्खा स्वयंपाक हा स्वतः बनवलेला आहे. भाजी आणण्यापासून निवडण्यापर्यंत, छानसं जेवण बनवण्यापासून भांडी घासेपर्यंत इतकं स्वच्छ आणि सुंदर जेवण यांनी बनवलेलं आहे आणि यांच्या हाताला खूप उत्तम चव आहे. तर ही गोष्ट मला सांगावीशी वाटते.
घेतो घेतो. ओळखलं नाही ना मला?
ह्याना ह्याना
ह्यांना.
कोण आहेत ते? कोण आहेत?
सलील कुलकर्णी.
सलील कुलकर्णी. <laughs>
मी त्यांचा छोटा भाऊ विशाल कुलकर्णी.
शुभ दीपावली. जेवणानंतर आम्ही थोडा वेळ त्यांच्याशी गप्पा मारल्या, त्यांच्या काही कहाण्या ऐकल्या, त्यांचे काही गंमत जम्मत ऐकली आणि हे ऐकत असताना असं वाटलं आपण आयुष्याच्या खूप गोष्टी शिकतोय. कधी कधी कोणाचे आशीर्वाद घेणं हे सर्वात मोठं बक्षीस असतं. आम्हाला त्यांचा प्रेमळ डोक्यावर ठेवलेला हात हे खरंच आनंददायी वाटलं. आम्ही इथे आलो तेव्हा आम्ही विचार केला होता की आपण काहीतरी देऊया, पण खरं सांगायचं तर आम्हालाच इथून खूप काही मिळालं आहे. प्रेम, आशीर्वाद आणि आत्मिक समाधान. जेवतात का? काय गॉगल लावला काय तुझा? मित्रांनो, हा व्हिडिओ आमचं कौतुक व्हावं म्हणून केलेला नाही आहे. आम्ही काय केलं, आम्ही किती दिलं हे दाखवण्याचा हे दाखवण्याचं अजिबात उद्दिष्ट नाही आहे. पण हा व्हिडिओ बनवण्यामागचा एकच हेतू आहे की हा संदेश तुम्हा सर्वांपर्यंत पोचवावा की थोडंसं प्रेम, थोडीशी साथ, थोडासा वेळ कोणाचं तरी आयुष्य उजळू शकतो.
जर तुम्हालाही हा संदेश मनाला स्पर्शून गेला असेल तर हा व्हिडिओ शेअर करा. कदाचित कुणाचं मन त्यातून उजळून निघेल.
काय करतोस माझ्या लेकी सांगू ना.
कसं मी केलं तुझा मी चांगलं आ नसती काय केलं?
हा, मला एवढा अन्न संपत नाही. हे घाण उपसून उपसून त्याचा घोट पण नाही मला मिळत.
आ तुला टाकीला कळत नाही होय.
मी खायचंच नाही म्हणून त्याच्यावर विचार आहे ना, अजिबात मला खायला वासनाशी मरत नाही.
बापरे.
एवढी एवढं घाण काढून माझा पोर गेला, बायको गेली, बायको दुसरी नेला.
बाबा तर बोका मोडून आता काय होईल आता तिथं आणि तुला म्हणा तुला बोलवली का माझ्या बाबा कसं
त्याचा बघा ना आता माझी दवाखान्यात तिथे मारच्या हा माझी सिस्टर गेली तसली मी इथे गेली आणि आता गेली. माझा पोर झाला येडा देवाना काय करू मला सांग.
जर आमचा हा उपक्रम आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुन्हा एकदा छानशा व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद. आणि हो, मागे मी एक व्हिडिओ बनवला होता वृद्धाश्रमातलाच, तर त्या व्हिडिओमध्ये खूप साऱ्या कमेंट्स आल्या होत्या की आम्हाला ॲड्रेस सांगा, व्यवस्थित ॲड्रेस सांगा. तर हा ॲड्रेस मी तुमच्यासोबत शेअर करत आहे. या ॲड्रेसवर तुम्ही येऊ शकता किंवा या फोन नंबरवर तुम्ही फोन करा, ते तुम्हाला इथलं लोकेशन पाठवतील. शुभमच्या ऑफिसमधल्या सहकार्यांचे, त्या सगळ्या मित्रमैत्रिणींचे आम्ही मनापासून आभार मानतो. त्याच्या एका शब्दावर तुम्ही आश्रमाला आर्थिक मदत पाठवली त्यासाठी, तुमच्या छोट्या मदतीने मोठा आनंद दिला यासाठी.
माझं माझं नाव अजय गण गणपत ओके.
हां, कसं वाटलं मग आज तुम्हाला?
मस्त.
चांगलं वाटलं ना?
हम्म. पण एक खंत आहे त्याची, एक खंत आहे, मी गाणं नाही बोललो म्हणतो बरोबर.
काय? कसली? अरे हां, बरोबर बोललात. मागच्याला गाणं बोलला होतात ना, तर ठेवा आणि गाणं म्हणा तेवढं.
मग
म्हणालात?
लंबूची स्टाईल आवडली त्या.
लंबूची स्टाईल आवडली. <laughs>
सॉरी दादा.
जॉर्ज बुश नाव आहे याचं, George Bush.
अरे अरे. Sorry
George Bush आहे नाव ह्याचं.
काय?
George Bush.
I I can believe this.
Oh
हो हो, I can't believe.
ओ वा वा, English येतं दादा तुम्हाला?
Of course.
अरे वा.
हा हा, ऑफकोर्स.
<laughs>
खतरनाक.
सलील सलील कुलकर्णीचं गाणं ऐकायचं आहे का?
नाही, ते मग मगाशी मला म्हणाले मला खंत आहे, मी गाणं नाही म्हटलं. मागच्याला गाणं म्हणालेले ना, गाणं म्हणा दादा एक
मग
आता म्हणा.
मस्तपैकी.
हर घड़ी बदल रही है धूप जिंदगी, छाँव है कभी कभी है धूप जिंदगी, हर पल यहाँ जी भर जियो.
वा.
मस्त मस्त मस्त.
मस्त मस्त एकदम.